आधी मी माझा परत परिचय देते. मी वैशाली अमित पाटील. आता भाजपा भाजपीय जनता पार्टीची मी अधिकृत नगरसेविका म्हणून तुम्हाला आज इंट्रोडक्शन देते. मी माझ्या विजयाचं दोनच कारण सांगू शकते स्ट्रॉंगली. पहिलं कारण भारतीय जनता पक्षाचं काम आणि दुसरं म्हणजे माझे मिस्टर अमित पाटील यांचे जे मित्र आहेत, सर्व मित्र परिवार. मैत्री कशी असावी याचं उदाहरण म्हणजे अमित दादांचे मित्र, जीवाला जीव देणारे. या दोनच गोष्टींमुळे माझा खरा आज विजय झालेला आहे. आता मी पर्सनली मित्रांचे नावं पण सांगते. सगळ्यात आधी अमर जैन आमचे मोठे भाऊ, राजेश पाटील सर, राजेश भाऊ वानखेडे, अजय दादा बडे, गणेश भाऊ निंबाळकर आणि असे खूप सारे मित्र परिवार आहे की जे माझ्या पाठीमागे यांचे मित्र म्हणून माझे वडील, माझे भाऊ असे म्हणून जे आमच्या मागे राहिले. आणि सगळ्यात आधी तर मी नाव मंगेश आज चव्हाण यांचं घेईन. ते ऍक्च्युली माझे धीरच आहेत आणि यांचे मित्र पण आहेत आणि धीर पण आहेत, तर त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे. हे सगळं मित्र परिवाराची ताकद म्हणजे ज्या भारतीय जनता पार्टीची ताकद आणि मित्र परिवाराची ताकद, हे माझ्या विजयाचं कारण मी आज तुम्हाला सांगेन.
आज दादांच्या डोळ्यात अश्रू आहे आणि आनंदाचे अश्रू आहे, काय सांगाल?
सत्य सर्व सत्य आहे.
दादा, अश्रू आहे आनंदाचे, काय सांगाल दादा?
सगळं खरं आहे. माझ्या विजयामध्ये माझा नाही, माझ्या मित्रांचा आणि भारतीय जनता पार्टीचा वाटा आहे. त्यामध्ये मित्र म्हणून मंगेशदादा चव्हाण आहेत, राजेश भाऊ वानखेडे आहेत, माझे नितीन भाऊ सपके आहेत, अजय बडे आहेत, माझा एक गणू आहे, रोहन सोनवणे आहेत, राजेश पाटील आहेत, अजय राम जाधव आहेत. हा सगळा अमित पाटलाने त्याच्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त जमवलेला हा परिवार आहे. त्या परिवारामुळेच मी हे सगळं आज करू शकलो आणि भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने हे सगळं करू शकलो. आमचे नेते गिरीश भाऊ महाजन, राजूमामा भोळे आणि मंगेशदादा चव्हाण यांनी पदोपदी मला प्रत्येक गोष्टीत सहकार्य केलं. माझ्या वार्डामधून भूपेश कुलकर्णी यांच्या सासूबाई होत्या, माझ्या याच्यामध्ये आमच्या एक ताई होत्या, त्यांनीही मला भरभरून आशीर्वाद दिला. सगळ्या लोकांनी माघार घेऊन माझ्यावरती जो विश्वास दाखवला, माझ्या परिवारावरती, माझ्या सगळ्या मित्र मंडळींच्या शब्दाला किंमत देऊन बिनविरोध काढणं ही सोपी गोष्ट नाही आहे. हे खरोखर सांगतो मी तुम्हाला, माझ्या मित्र परिवाराच्या व्यतिरिक्त कधीच शक्य नव्हतं. मी एक सामान्य कुटुंबातला जरी असलो तरी सर्व मित्र परिवाराचा आधार हाच विजयाचा खरा खरा विजयाचा जर कोणी असेल तर भारतीय जनता पार्टी आणि माझा मित्र परिवार. बस, याच्या पुढे मी काहीच सांगू शकत नाही.